ऐरा जाऊ देव दे. डोंगरावरली आई तू ये ग धावुनी, डोंगरावरली आई तू ये ग धावुनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग धावुनी, डोंगरावरली आई तू ये ग धावुनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग धावुनी, डोंगरावरली आई तू ये ग धावुनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. हळदी कुंकाचा मान तू जाग घेऊनी, हळदी कुंकाचा मान तू जाग घेऊनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी, डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. लिंब नारळाचा मान तू जाग घेऊनी, लिंब नारळाचा मान तू जाग घेऊनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग दाहुनी, डोंगरावरली देवी तू ये ग दाहुनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. उदकापराचा मान तू जाग घेऊनी, उदकापराचा मान तू जाग घेऊनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी, डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी, थकले ग आंबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. चुळी पातळाचा मान तू जाग घेऊनी, चुळी पातळाचा मान तू जाग घेऊनी, थकले गांबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी, डोंगरावरली देवी तू ये ग धाहुनी. थकले गांबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. पुरणपोळीचा मान तू जाग घेऊनी, पुरणपोळीचा मान तू जाग घेऊनी. थकले गांबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग देवी तुझी मी वाट पाहुनी. थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी, डोंगरावरली आई तू ये ग धाहुनी. थकले गांबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडू तुझी मी वाट पाहुनी. थकले गांबा तुझी मी वाट पाहुनी, थकले ग येडा माय तुझी मी वाट पाहुनी. आई राजाव देव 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 देव.